श्री स्वामी समर्थ. लग्न कार्यात मुलीच्या मामाचे महत्त्व काय आहे माहीत आहे का तुम्हाला? तर चला जाणून घेऊया. आपल्याकडे लग्नामध्ये मामाला खूप मान असतो. मुलीला मंडपात नेण्यापासून ते लग्न पूर्ण होईपर्यंत मामा मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. यामागे आजोळची माया असते. लग्नकार्याच्या दिवशी मुलीचे आई-वडील, काका आणि इतर नातेवाईक येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतामध्ये व्यस्त असतात. तसेच इतरही बरीच कामे असतात. आईचा भाऊ म्हणून त्याला जास्त मेहनतीची कामे दिली जात नाहीत. तसेच मुलीला लहानपणापासूनच आजोळची ओढ असते. सुट्टीमध्ये आईच्या गावी जाणे यामुळे मामासोबत एक खास नातं निर्माण झालेलं असतं. त्यामुळेच मुलगी अनेक गोष्टी मनमोकळेपणाने मामासोबत बोलू शकते. काही हवं नको ते सांगू शकते. तसेच आई-वडील, नातेवाईकांसोबत आपलं एक वेगळंच सख्य तयार झालेलं असतं. त्यामुळेच आपल्याला लग्नमंडपात मुलीचा मामा कुठे आहे, त्याने मुलीला घेऊन लग्नमंडपात यावे अशी भटजींची आरोळी ऐकायला मिळते. त्यानंतर मामा नवऱ्या मुलीचा हात धरून तिला लग्नकार्यासाठी पाटावर उभे करतो. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला अजून नवीन कोणत्या विषयावर माहिती हवी असल्यास मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.